जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.
बघता बघता आपण आता वारीपर्यंत पोहोचलेलो आहोत. ही वारी फक्त संतांची आणि वारकऱ्यांचीच नसते, तर गोरगरिबांची सुद्धा असते. प्रत्येक जण या वारीमध्ये काही ना काहीतरी घेऊन येत असतो. कोण सुख कोणाच्या सुखासाठी येतात, काही जण दुःख घेऊन येतात, काही जण नवस घेऊन येतात. अशा प्रकारची अनेक माणसं, अनेक जातीची, अनेक धर्माची माणसं त्या जा- वारीमध्ये सहभागी होतात. चला, अशाच एका कुटुंबाची माहिती आज तुम्हाला देतो किंवा त्या कुटुंबाची गोष्ट सांगतो. अहो, त्या अख्ख्या वारीवर त्या कुटुंबाचं पोट चालतं. चला, त्याची एक स्टोरी तुम्हाला सांगतो.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
कसला आवाज येतोय? कसली चाहूल आली?
विठ्ठल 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 विठ्ठल.
वारी आली का काय? दिंडी आली वाटतं. दिंडी आली का काय? अरे वारी आली की. अहो अहो धनी, अहो बघा की, अहो दिंडी आली वाटतं. चला की. अहो दोन दिवस झालं घरात काय नाही व. अहो चला चला आपण बघू तिकडं. अहो तुम्ही काय त्या नाम्याला सांगताय व? हा, अहो एवढंच लेकरू ते, त्याला कोण दाद देणार आहे बाई. चला की तुम्हीच पटकन भिगून भिगून. वय वय. आणि हा तुम्ही चाललाय खरं, पण येताना वारकऱ्यांना घेऊनच या बरं का. वय वय, तोपर्यंत मी इकडचं सगळं समजा आवरून घेते, पण वारकऱ्यांना घेऊनच यावं तुम्ही. चला बाई, धनी यायच्या आत सगळं आवरून ठेवलं पाहिजे. किती वेळ झाला. अरे नाम्या बसलाय काय? उठ की. अरे किती वेळ झालाय? अरे दिंडी येईल की. अरे तू का असा टाइमपास, का असा टाइमपास करतो? उठ चल. नाम्या का रे? अरे घे की बिगी बिगी आवरून. अरे दिंडी येईल ना मग आता. अरे असं काय करतोस? चल चल घे बिगी बिगी. का रे नाम्या? अरे तुला इतकं सांगून बी ऐका ना. घे की उरकून. का असं शांत उभा राहिला? भूक लागली बाई तुला. अरे काय करू मी? अरे लेका, दोन दिवस झालं बघ, घरात अन्नाचा कण नाही. अरे रांधायला बी काय नाही बघ.
अरे किती दिवस झालं या माळरानामध्ये कोण फिरकलं बी नाही. कसं मी जेवण करू तुला सांग? अरे मूठभर मीठ, चिमूटभर मीठ करून त्याची पुळकावणी करताना माझ्या काळजात किती कालवा कालव होती ते मलाच माहित बघ. अरे आम्ही कसं बी दिस काढतो रे उपाशी. अरे पण पोटचं लेक तू आमच्या. अरे तुला दोन वेळचं खायला घालता येईना, ते करताना.